उद्या जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी बैठक घेत आहे. यात भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही हक्काच्या तीन जागा घेऊ. यात वादविवाद झाले तरी चालेल. याबाबत आमच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झाली आहे आणि भंडारा जिल्ह्यातील तुमसर मोहाडी विधानसभा ही जागा राष्ट्रवादी पक्षच लढवेल.
त्याच्यामुळे आता जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होईल, त्यावेळेस 100% महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येणार आहे. या गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आमचे जे हक्काच्या तीन जागा आहेत, एक तिरोडा, दुसरी अर्जुनी मोरगाव आणि तिसरी भंडारा जिल्ह्यातली तुमसर. या तीन आमच्या हक्काच्या जागा आहेत, तिथे आमचे आमदार होते. त्याच्यामुळे या तीन जागा आम्ही वाटाघाटीमध्ये 100% घेऊ. आता 27 तारखेपासून म्हणजे उद्यापासून पहिली बैठक वाटपाच्या बाबतीत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना तिथे एकत्र होणार आहे. त्याच्यामुळे तिन्ही जागेसाठी आमचा आग्रह आहे आणि तिन्ही जागा आमच्या हक्काच्या असल्यामुळे आम्ही त्या वादविवाद झाले तरी हरकत नाही, पण आम्ही त्या 100% आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसला घेऊ. या पद्धतीनं आमचा वरिष्ठ नेत्याशी चर्चा झाली आहे. त्याच्यामुळे तुमसरची जागा ही 100% राष्ट्रवादी काँग्रेस लढवेल, या पद्धतीचा आमचा प्रयत्न त्यांचा राहील आणि ती जागा आम्ही हक्काने घेऊ.